मराठी मालिका विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजेच तेजश्री प्रधान. तेजश्रीने आपल्या सहज सुंदर अभिनयाने एक स्वतंत्र स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळेच तिची कोणतीही मालिका असो त्याला प्रेक्षक उदंड प्रतिसाद देताना दिसतात. तेजश्री आता मालिकासह सिनेसृष्टीतही सक्रिय झाली आहे. गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या चित्रपटात तेजश्री विविधांगी भूमिका साकारताना दिसत आहे. सध्या तिचा हॅशटॅग तदैव लग्नम या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रेमाची गोष्ट मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. पण अशातच तेजश्रीने मोठा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तेजश्री प्रधानने स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेला रामराम करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळेच आता काही दिवसांनी मुक्ताच्या भूमिकेत एक वेगळा चेहरा पाहायला मिळणार आहे. मराठीसह हिंदी मालिका विश्वात झळकलेली अभिनेत्री मुक्ताच्या भूमिकेत झळकणार आहे. पण तेजश्रीने मालिका सोडण्याचा निर्णय का घेतला हे अद्याप समोर आलेलं नाही. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्रीची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगळे घेणार आहे. माझे मन तुझे झाले, स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेमधून घराघरात पोचलेली स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत झळकणार आहे. माहितीनुसार स्वरदा लवकरच प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे. स्वरदा ठिगळेबद्दल बोलायचं झालं तर तिने दोन हजार तेरा साली माझे मन तुझे झाले या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. यानंतर ती हिंदी मालिकेत झळकली. तिने सावित्री देवी कॉलेज या हिंदी मालिकेत काम केलं होतं. त्यानंतर तिने प्यार की पापड या मालिकेत काम केलं. या दोन हिंदी मालिकेनंतर ती मराठी मालिकेत झळकली. स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेत तिने तारा राणी यांची भूमिका उत्तमरित्या साकारली होती. या भूमिकेसाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला होता. गेल्या वर्षी स्वरदा लग्नबंधनात अडकली. तर अभिनेत्री स्वरदा ठिगळेला प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.